TV9 live news माहूरगडमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी गणेश राठोड. बघूयाचे विशेष बातमीपत्र. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी हिरवी झेंडी दाखवलेली ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान नागपूरची निशुल्क बस थेट माहूरमध्ये दाखल. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमांतर्गत निशुल्क बस नागपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक घेऊन पहिली बस दिनांक 7 डिसेंबरला माहूरमध्ये दाखल झाली होती. यावेळी माहूरचे पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांनी बस चालकासह ज्येष्ठ नागरिकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सदरू बस पूर्णतः इलेक्ट्रिक असल्याने ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचे सचिव डॉक्टर राजू मिश्रा यांच्या पुढाकारातून नागपूर तुळजापूर हायवेवर धनोडा नजीक असलेले भक्ती पेट्रोलियम येथे चार्जिंग सेंटर उभारण्यात आले आहे. याचे उद्घाटन दिनांक 7 डिसेंबरला माहूरचे कर्तव्यदक्ष तथा शिस्तप्रिय पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. या कार्यक्रमात धनोडा येथील महिला सरपंच भारतीताई, दैसावळीचे सरपंच कोरके यांच्यासह समता परिषदेचे नांदेड जिल्हाध्यक्ष तथा शेकापूरचे सरपंच सुनीलभाऊ बेहरे पाटील, दैनिक देशोन्नती नागपूरचे संपादक सुदर्शन चक्रधर, शारदा कंस्ट्रक्शन कंपनीचे श्रीनिवासजी यांच्यासह बहुसंख्य ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार भक्ती पेट्रोलियमचे ओनर प्रतीक भाऊ बेहरे पाटील यांच्या वतीने करण्यात आला आहे. सदरील बस आठवड्यातून एक दिवस श्री क्षेत्र माहूरगड येथे येणार असून यापुढे ती नांदेड आणि शेगाव जाणार असल्याचे ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचे सचिव डॉक्टर राजू मिश्रा यांनी सांगितले आहे. Bureau report, TV9 live news माहूरगडसाठी गणेश राठोड, शेकापूर.